नमस्कार, welcome. कसं काय मंडळी, मी Yogesh Bhosale तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव वाय व्लॉग. आज आपण निघालेलो आहे सफर करायला राजमाची फोर्टची. तर निघालेलो आहे आम्ही, जवळजवळ अर्धा पाऊण तास झालेला आहे आम्ही घरातून निघालेलो आहे. अजून आम्हाला राजमाची फोर्टला जायला अर्धा तास लागेल. माझ्यासोबत दिनेश आहे. दिनेश जरा तिथं स्टॉक मार्केटचा अभ्यास करते, स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलेलं त्यांनी. आणि पावसाला अजून चालू झालेला नाही, तर मजा येईल या व्लॉगला मित्रांनो. ट्रेकिंग करायला खूप मजा येईल. मी आणि दिनेश आम्ही दोघेच होतो या टायमिंगला. वन डे रिटर्न प्लॅन आहे, खूप मजा येईल. इंटरेस्टिंग असा ब्लॉग असेल, लास्टपर्यंत कंटिन्यू करा. राजमाचीकडे जाताना मला ऑफ रोडिंग लागलेली आहे, डिफिकल्ट असा पॅच दिनेशसाठी. रस्ता जामच खराब आहे ना जाताना. तर थोडा रस्ता खूपच खराब आहे, दिनेशला स्ट्रगल करावं लागतंय गाडी चढवताना. हा बोल, अर्धा तास लागेल बाबा, चला जायचं. चल आयचं, रस्ता सुकलाय, पाऊस पडला ना त्यामुळं. दिनेश तुझे ड्रायव्हिंग स्किल तुला दाखवायचे आज, लायसन भेटेल त्यामुळं तुला. मला असं वाटतं मी चालतच जायला पाहिजे. नाही, रस्ता सुकलाय पुढे.
हा आलो आलो. चल, दोन किलोमीटरवरती राजमाची. रस्ता बघ ना कसला भारी वाटतंय, पावसाळ्यात अजून भारी वाटेल. राजमाचीला जाताना आता आम्हाला गणपतीचे मारुतीचे मंदिर लागलेलं आहे. वातावरण बघू शकता मित्रांनो, मे बी पाऊस पडू शकतो. पाऊस नाही पडला पाहिजे, आम्ही काहीच नाही आणले. पण जाऊयात मंदिराकडे. गणपती बाप्पा मोरया. आता एक दीड किलोमीटर इथून अजून राजमाची आहे. खूप मस्त हवा सुटलेली आहे, मस्त गार वातावरण वाटतंय. दिनेश काय बोलशील,
काय नाही योगेश, खूप संघर्षमय प्रवास आहे इकडे.
कसा होता?
मित्रांनो, जर तुम्ही इकडे येणार असाल तर गाडीचा प्रवास नका करू पावसाळ्यामध्ये, चालत या. आम्ही एक घोर चूक केलेली आहे गाडी आणून, आम्हाला वाटलं नव्हतं.
चालत आहे. आता पाऊस आला तर आपल्याला आपण पूर्ण फसू, मला असं वाटतं दिनेश.
हा योगेश, जर पाऊस आला तर आपल्याला इकडे वस्ती करावी लागेल आज.
शंभर टक्के शंभर टक्के वस्ती करू, पण आपण काही सामान घेऊन आलोच नाही.
एक पर्यायी मार्ग तोच मला दिसतो.
तुम्ही बघू शकता कसा धुका पसरलेला आहे. पावसाचा अजून एकही थेंबे पडला नाही तरी बघू शकता धुका कसा पसरलेला आहे गडाच्या अवतीभोवती. फायनली आता आम्ही पोहोचले राजमाची गावाच्या पायथ्याशी. आता निघालो, इथनं आमचा प्रवास स्टार्ट होईल. राजमाचीवरती आपल्याला दोन बालेकिल्ले बघायला भेटतात, एक श्रीवर्धन आणि एक मनोरंजन. दोन्ही बालेकिल्लेवरती जायचा आमचा प्रयत्न असेल. पाऊस तर नाही आहे सध्या, चांगलं आहे वातावरण, खूप चांगलं आहे इकडे बघू शकता. आणि दिनेश थोडा मागे आहे. दिनेश चल रे. थोडा सुरुवातीला पुढे आल्यावर आम्हाला एक गुफा लागलेली आहे. त्या गुफेमध्ये पाणी आहे, दोन पाण्या दोन ते तीन पाण्याच्या टाके आहेत. दिनेश पुढे गेलेला आहे, दिनेश सोबत जाऊयात आपण लवकर पुढे. आणि थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो, बहुतेक भिजू आम्ही असं मला वाटतंय. थोड्या अशा पायऱ्या लागलेल्या आहेत जाताना, या पायऱ्याच नाही लागल्या पाहिजेत रे, या दमवतात जाम. थोडा पाऊस पडलाय पण गरमी स्टार्ट झाली.
थोड्या शिड्या चढून आता आपण मित्रांनो कालभैरव मंदिराच्या इथं आलेलो आहे. तुम्ही बघू शकता कालभैरव मंदिराच्या इथे कामकाज चालू आहे. कालभैरव मंदिराच्या मागे जे दिसतोय तो मनोरंजन बालेकिल्ला आहे आणि जो समोर आपल्याला दिसतोय तो आहे श्रीवर्धन बालेकिल्ला. आता आपण तिकडे जाणार आहोत. एक अर्ध्या तासाचा प्रवास करून आता आपण फायनली श्रीवर्धन बालेकिल्ल्याच्या महादरवाजा इथं पोहोचलेलो आहे.
अजून आम्हाला वीस मिनटं लागतील. समोर दिसतोय तो बालेकिल्ला, तर वीस मिनटं लागतील, वीस ते पंचवीस मिनटं जायला तिथे. चल दिनेश, जाऊ चल.
समोर जो दिसतोय हा बुरुज बऱ्यापैकी चांगल्या परिस्थितीत अजून बघायला भेटतोय आपल्याला श्रीवर्धन बालेकिल्ल्यावरती मित्रांनो. थोडंच पुढे गेलं की आपल्याला मित्रांनो अजून एक पाण्याचं टाकं लागतं. गडावरती टोटल असे दोन ते तीन पाण्याचे टाके आहेत. आता आपण श्रीवर्धन बालेकिल्ल्याच्या माथ्यावरती आहोत मित्रांनो. बालेकिल्ल्याच्या माथ्यावरून आपल्याला घनगड, कोरीगड, लोहगड, ढाक असे बरेच किल्ले आपल्याला या बालेकिल्ल्यावर दिसतात. अजून तुम्ही बघू शकता समोरची दिसते वास्तूचे अवशेष अजून आपल्याला बघायला भेटतात. बालेकिल्ल्याचे तटबंदी अजून बऱ्यापैकी चांगल्या परिस्थितीमध्ये आहे.
श्रीवर्धन बालेकिल्ला करून आम्ही आता खाली उतरलेलो राजमाची पायथ्याशी इथे. आता आम्ही चाललेलो आहे गोदमेश्वर मंदिर. जे मंदिर पाहण्यासाठी मी हा ट्रेकिंगचा प्लॅन केला तेच हा मंदिर आहे. तर आपण जाऊयात तिकडे. दिनेश तर पोचला तिकडे. बघू शकता मित्रांनो, हाच तो प्राचीनकालीन मंदिर, महादेवाचं मंदिर.
सेम असंच आमचा क्षेत्र महाबळेश्वरचं मंदिर आहे.
पाण्याचं कुंड बघ.
हम्म, बघितलं. ते मुखातून पाणी येतं ना बाहेरून, ते मेन आहे.
हम्म, पावसाळ्यात तर भारी होत असं. प्राचीनकालीन मंदिर आहे मित्रांनो हे.
परतीचा प्रवास आमचा स्टार्ट झालेला आहे. थोडा थोडा पाऊस स्टार्ट झालेला आहे मित्रांनो. तर इथून आम्ही एक दीड तासामध्ये घरी पोहोचू.